हदगाव तालुक्यातील कोळगाव येथे मावसदिराने वहिनीची कोयत्याने सपासप वार करून निर्गुण हत्या केल्याची खळबळजनक घटना गुरुवारी दुपारी घडली आहे आरोपी शंकर बाबुराव जगताप वय चाळीस वर्ष राहणार कोळगाव याला तामसा पोलिसांनी गुरुवारी अटक केली असून मयत रेखा मारुती जाधव वय अडतीस वर्षे यांच्या पार्थिवावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले रेखा जाधव या गुरुवारी दुपारी शेतात काम करत असताना त्यांच्यावर आरोपी शंकर जगताप याने वाद घातला कोयत्याने वार केले त्यानंतर बाजूला असलेल्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या रेखा जाधव यांना नांदेड येथे उपचारासाठी हलविले मात्र कोयत्याच्या जब्बर वारामुळे मोठा रक्तस्त्राव झाल्याने त्यांचा मृत्यू झाला या घटनेनंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले या प्रकरणी तामसा पोलीस ठाण्यात आज सकाळी गुन्हा नोंद करण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे यांनी दिली आहे पोलीस स्टेशन तामसा हद्दीत ग्राम कोळगाव येथे मारुती विठ्ठलराव जाधव यांची पत्नी रेखाबाई विठ्ठलराव जाधव त्या शेतात काम करत असताना त्यांच्याच गावातील त्यांच्या पतीचा मावस भाऊ हा त्या ठिकाणी आला शंकर बाबाराव जगताप हा त्या ठिकाणी आला आणि पैशाच्या कारणावरून जुन्या वादावरून त्यांनी फिर्यादीच्या पत्नीला कोयत्याने अमानुष वार केले त्या कोयत्याच्या वारमध्ये सदरची फिर्यादीची पत्नी ही गंभीर जखमी झाली आणि जखमी अवस्थेत नंतर नातेवाईकांनी तिला दवाखान्यात आणलं आणि उपचारादरम्यान ते मयत झाले सदर प्रकरणात पोलीस स्टेशन तामसा येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा प्रमाणे गुन्हा दाखल असून कलम एकशे तीन कौसात एक तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला असून तीनशे बावन्न गुन्हा दाखल केला असून पुढील असं कळालं की त्यांचा आर्थिक याच्यामधून पैशाच्या देवाणघेवाणमधून झालेला आहे पण जे काही झालं ते खूपच वाईट झालं कारण खूपच असे कोयत्याचे वार वगैरे म्हणजे निर्गुण हत्याचा प्रकार आहे भावना काय मी जाग्यावर नव्हतो माझी चुलत होती त्या जागी आणि नंतर चुलत बहिणी भाषाला बोलविलं आणि भाषाला बोलवल्याच्या नंतर मी बाहेरगावी गेलो त्यातून आलो आणि दवाखान्यात असं मारलं भयानं निर्दयीपणे की असे पंचेचाळीस वार कोयत्याने केले सं असं कुठलंही कारण नसतावेळी माझ्यावर नाकार आरोप माहिती साहेब मॅडम लागून लावणं एक लाख रुपये मजा करणार मिस त्याला एकना बियाणं घ्यायला वीस हजार रुपये ते तरी पण मला मा मागितले नाही मी त्याला माउत असल्यामुळे काय फरक पडायला मला लेकरू बाळ नसल्यामुळे सांगण्या माझ्या प्रश्नाचा एकच भाग नाही त्याला भाषेची शिक्षा एवढी माझी प्रशासनाला कळकळची कर विनंती आहे लोकनायक न्यूज करिता मनोज मनपुरवे नांदेड लोकनायक न्यूज